नमस्कार सर्व शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय मोठी खुशखबर आहे मित्रांनो. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता शेतकऱ्यांना एकत्र 4000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे मित्रांनो. मोदी सरकारच्या हस्ते या वितरण होणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेटसाठी चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. PM किसान सन्मान निधीच्या लाभार्थी शेतकऱ्यांसाठी मोठी कामाची बातमी आहे. नुकताच काही दिवसापूर्वी PM किसानच्या लाभार्थ्यांना या योजनेचा 15वा हप्ता मिळाला आहे. तसेच आगामी वर्षात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुढील 16वा हप्ता निवडणुकीपूर्वी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. दरम्यान या योजनेचा 16वा हप्त्याचा लाभ घेण्यासाठी पात्र शेतकऱ्यांना चार महत्त्वाची कामे सांगण्यात गेली आहे मित्रांनो. PM किसान योजना ही एक केंद्रीय पुरस्कृत योजना आहे मित्रांनो. या योजनेसाठी पात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना वार्षिक 6000 रुपये दिले जातात. 2000 रुपयाचा एक हप्ता याप्रमाणे पैशाचे वाटप होत असते. दर 4 महिन्यांनी या योजनेचा एक हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतो. अशा तिन्ही या योजनेचा पुढे 16वा हप्ता फेब्रुवारी 2024 किंवा मार्च 2024मध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होऊ शकतो असा दावा देखील केला आहे मित्रांनो. शेतकऱ्यांना हे चार कामे करावे लागणार आहे मित्रांनो. PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना 16व्या हप्त्याचे पैसे मिळण्यासाठी चार महत्त्वाची गोष्टी कराव्या लागणार आहे. त्यानंतर आता खात्यात पैसे मिळणार आहेत. बँक खात्यात आधार कार्डशी लिंक असणं आवश्यक आहे मित्रांनो. बँक खाते NPCIशी लिंक असणे आवश्यक आहे. KYC तपशील देखील पूर्ण असावा. जमीन पातळणे म्हणजे जमिनीशी संबंधित कागदपत्रे पातळणे आवश्यक आहे मित्रांनो. 27 जुलै रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राजस्थानमधील सीकरमध्ये PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी 14व्या हप्त्याच्या अंतर्गत 17,000 कोटी रुपये जारी केले होते. ही रक्कम 8.5 कोटीहून अधिक लाभार्थ्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यात थेट हस्तांतरित करण्यात आली होती मित्रांनो. तसेच या योजनेचा 15वा हप्ता 15 नोव्हेंबर 2023 रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकण्यात आला असून छत्तीसगड येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमाद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 15वा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला आहे. आता याचा पुढील हप्ता केव्हा जमा होणार आहे याच्याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. मीडिया रिपोर्टनुसार PM किसान योजनेचा 16वा हप्ता येत्या नवीन वर्षामध्ये फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये जाहीर करू जाऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, आगामी 16व्या हप्त्याचे सोबतच महाराष्ट्र शासनाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसऱ्या हप्त्याचे वितरण करण्यात येणार आहे. कारण की काल एका राष्ट्रीयकृत न्यूज चॅनलने दिलेल्या अपडेटनुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरणाच्या वेळापत्रकानुसार सध्या तिसऱ्या हप्त्याचे वितरण कालावधी चालू असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता थेट तिसऱ्या हप्त्याचे वितरण केले जाऊ शकते. म्हणजेच आगामी दुसरा व तिसरा हप्ता 4000 रुपयाचा मिळण्याची शक्यता या चॅनलद्वारे वर्तवली गेली आहे. परंतु याबद्दल राज्य शासनाने कोणतीही अधिकृत माहिती जारी केलेली नाही मित्रांनो. धन्यवाद.